कोकणचे भाग्यविधाते महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत श्री अंबामाता हॉल, ब्राह्मणाळी, नेरळ येथे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेश जयराम भगत, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, कर्जत तालुका. निसर्गाच्या सान्निध्यात वसलेल्या चिंचवली गावातील गणेश घाट येथे नागरिकांच्या सेवेत बसवण्यात आलेल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या आसन बाकड्यांची काही समाजकंटकांनी तोडफोड केली आहे. त्यामुळे शतपावलीसाठी निसर्गाच्या सान्निध्यात सहवास घालवण्यासाठी येणाऱ्या ग्रामस्थांची पुरती निराशा झाली आहे. लाखो रुपये खर्च करून येथील ग्रामपंचायतीनं नागरिकांच्या सेवेत सुशोभीकरण केलं असताना येथे अज्ञात समाजकंटकांनी वस्तूची नासधूस करून ग्रामपंचायतीचं आर्थिक नुकसान देखील केलंय. कर्जत तालुक्यातील चिंचवली गावात ग्रामपंचायतीमार्फत गणेश विसर्जन घाट येथे नागरिकांना बसण्यासाठी उत्तम असं एक नैसर्गिक गार्डन तयार करण्यात आलंय. तर येथे फिरण्यासाठी येणाऱ्या ग्रामस्थांना या निसर्गाचा आनंद घेता यावा म्हणून येथे हजारो लाखो रुपयांचा निधी खर्च करून सिमेंट कॉन्क्रीटची आसन व्यवस्था बसवण्यात आली आहे. सोबतच बाजूला शेड, नवीन रस्त्याची बांधणी करून गणेश घाट देखील नव्यानं सुव्यवस्थित करून बंधारा बांधण्यात आलाय. शांत वातावरणात पाण्याच्या खळखळाटात आणि निसर्गाच्या सोबत दिवसभरातील थकवा दूर व्हावा म्हणून येथील सदस्यांची ही संकल्पना असावी. परंतु आता येथे काही समाजकंटकांनी परिसरात नासधूस करून बसवण्यात आलेले सिमेंट बाकडे हे रात्रीच्या सुमारास तोडून टाकण्यात आलेत. त्यामुळे येथे येणाऱ्या ग्रामस्थांची पुरती गैरसोय होणार असून परिसरातील पावित्र्य देखील भंग करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून येत आहे. गणेश मूर्ती विसर्जनासाठी आलेल्या भाविकांना याचा खूप आधार होत होता. असं असताना येथे केलेली वस्तूची तोडफोड यामुळे शासनाचे आर्थिक नुकसान झाल्यानं याचा शासनानं शोध घेऊन त्यावर कठोर कारवाई करण्यात यावी म्हणून ग्रामस्थांमधून मागणी पुढे येतेय. तर याबाबत चिंचवली ग्रामपंचायतीचे उपसरपंच ऋषिकेश यशवंत भगत यांनी नेरळ पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात तक्रार दाखल केली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.